7 कोटी घेणाऱ्यांनी कारवाईच्या धाकाने केलाय मुख्यमंत्र्यांचा सत्कार. माजी नगरसेवक मिलिंद दाभाडे यांचा मुख्यमंत्र्यांच्या सत्काराला विरोध. तर अनुसूचित जाती नवबौद्ध जनतेचे प्रश्न सोडवल्यास आम्हीही मुख्यमंत्र्यांचा सत्कार करू, दलित जनतेच्या भावना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कृतज्ञता सोहळ्यानिमित्त शहरात आले असता त्यांनी सत्काराला उत्तर देताना महायुतीच्या सरकारने केलेल्या योजनांचा पाढा वाचलाय.
आजच्या कृतज्ञता सोहळा या आंबेडकरी जनतेच्या वतीने हा सोहळा होतोय. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व अनुयायी बांधव भगिनींना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. सगळ्यात आधी मी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. खरं म्हणजे बाबासाहेबांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. बाबासाहेबांचं जीवन आपण पाहिलं, ऐकलं, वाचलं. एक संघर्षाने भरलेलं बाबासाहेबांचं जीवन आणि या अवघ्या जगासाठी उत्तुंग आणि आदर्श व्यक्तिमत्व म्हणून बाबासाहेबांकडे आपण पाहतो. त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन या देशातल्या सर्वसामान्य नागरिकासाठी एक प्रेरणा आणि ऊर्जा आहे. खरं म्हणजे आज आपण हा कृतज्ञता सोहळा आयोजित केला. खरं म्हणजे एक प्रेम व्यक्त करणारं हा कार्यक्रम आहे. आपण संविधानाप्रती आदर व्यक्त करण्यासाठी संविधान दिन फक्त साजरा करून थांबणार नाही, तर जिल्ह्या जिल्ह्यावर सामाजिक न्याय भवन आहे, पण आमचा मानस आहे तालुक्या तालुक्यावर संविधान भवन बांधण्याचा देखील आमचा मानस आहे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, त्याचबरोबर या ठिकाणी अनेक योजना आपण सुरू केलेल्या आहेत. कारण हे घर देणारं सरकार आहे, बेघर करणारं सरकार नाही. आणि म्हणून काळजी करू नका, जो विकास आराखडा तुमच्या हिताचाच आम्ही घेणार, या छत्रपती संभाजीनगरच्या हिताचा आम्ही हा आराखडा तयार करणार. यात काही चुकला असेल त्याची दुरुस्ती केली जाईल, एवढंच आम्ही सांगतो.
आणि याच्यामध्ये देखील आपण जे काही बदल आवश्यक आहेत ते बदल करू.
7 कोटी घेणाऱ्यांनी व्यवसाय सुरू केले नाहीयेत म्हणून त्यांच्यावरती कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सगळे एकत्र आलेत आणि त्यांनी हा सत्कार केलाय. मुख्यमंत्र्यांच्या या सत्काराला आमचा विरोध आहे, अशा शब्दात माजी नगरसेवक मिलिंद दाभाडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
7-7 कोटी घेतलेले त्यांनी व्यवसाय सुरू केलेले नाहीत, त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. म्हणून स्थानिक आमदाराला त्यांनी धरलं. आमदारही मागच्या लोकसभेचं झालेलं मतदान पाहून घाबरलेला आहे मध्येचा. ते सगळे एकत्र आलेले घाबरले. मुख्यमंत्र्याला त्या माध्यमातून त्यांनी सत्कार घेऊन हे सगळा निपटारा करायचा प्रयत्न केला.
नाही, पण त्यात आंबेडकरी समाजाचं नाव आहे.
ते मी तुम्हाला सांगू, समाजाचा काही संबंध नाही त्याच्यात.
त्या चळवळीला जी
आम्ही आंबेडकरी समाजाचे घटक आहोत, आमचा विरोध आहे त्या सत्काराला.
मध्यचे आमदार तुम्ही म्हणतात घाबरले, तुमचे तर जवळचे मित्र आहेत ना तिथे.
हा मग तर म्हणून तर सांगू राहिलो तुम्हाला घाबरले.
तुम्ही म्हणतात मध्यचा
मला मित्राला जास्त माहीत असतं काय चाललंय ते.
नाही, पण हे समाजाचं नाव
मग माझा मित्र असला तर घाबरूच नाही असं कोण, मी काही जाहीर केलं का?
आंबेडकरी समाजाचं नाव पुढं करून आपलं काम, आंबेडकरी समाजाचं नाव पुढे करून आपली पोळी भाजण्याचा कार्यक्रम होतोय, तर हे कितपत योग्य आहे आणि चळवळीला किती घातक आहे?
घाबरू शकतो ना. आणि माझा कसला मित्र? हो, घातक आहे ना चळवळीला. एकीकडे आता 22 दिवसापासून उपोषण चालू आहे बार्टीच्या विद्यार्थ्यांचं. ते एक सुसाईड करत होता काल मुलगा त्याच्यातला. तिकडं मुख्यमंत्री तिकडं डुकून पाहायला तयार नाही, त्या समाजाचे कार्यकर्ते म्हणून घेणारे त्याचं स्वागत करतात, सत्कार करतात. तर समाजाला अजिबात आवडलेलं नाही, समाजाचा याच्यात सहभाग नाही आहे. ज्यांना ज्यांना नोटीस निघाल्या, ज्यांच्या फायली मंजुरीसाठी ते 10-15 जणांशिवाय त्याच्या शिवाय कोणी नाही त्या कार्यक्रमात.
त्याच्यातल्या काही नेत्यांनी वक्तव्य केलं की आंबेडकरी चळवळ संपली, त्याबद्दल काय?
आंबेडकरी मग आता ते जर जाऊन तिथं हे करत असतील तर त्यांना संपलेलीच वाटेल ना.
चळवळ संपली.
जो माणूस मुख्यमंत्री सत्कार घेऊन राहिला बीजेपीच्या युतीतला मुख्यमंत्री आता, तर त्याला चळवळ कुठून जीवन दिसत?
सत्कार करणारे बिचारे आपल्या स्वार्थापोटी तुमचा सत्कार करतायत, पण अजूनही वेळ गेलेली नाहीयेत. अनुसूचित जाती नवबौद्ध जनतेचे आणि विद्यार्थ्यांचे तुम्ही प्रश्न सोडवले तर आम्हीही तुमचा सत्कार करू, अशा शब्दात कार्यकर्ते कमलेश कामिटे यांनी भावना व्यक्त केल्या आहेत.
माननीय मुख्यमंत्री महोदय, मागील 2.25 वर्षापासून सामाजिक न्याय मंत्री म्हणून पदभार घेतला तेव्हापासून सुमित भागे नावाच्या सचिवाने सामाजिक न्याय विभागात हा दोष घातला होता. त्याची चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई व्हावी. समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये, निवासी शाळेमध्ये भोजन ठेक्याचा भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी व बाटी पुणेमार्फत 2012पासून सुरक्षित चालू असलेले प्रशिक्षण बंद पाडून हजारो विद्यार्थ्यांचे स्वप्न धुळीस मिळाले आहे. त्याला कारणीभूत असणाऱ्यांची चौकशी करून त्याच्यावर कारवाई व्हावी.
फेलोशिप स्वाधार शिष्यवृत्तीसाठी हजारो विद्यार्थी आंदोलन करत आहे व स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेत आहे, तरी शासन त्यांच्या मागण्या मान्य करत नाही व त्या मान्य झाल्या पाहिजे. 2 वर्षात अनुसूचित जाती नवबौद्धाची हजारो संस्था उघड्यावर आणणारी तुम्ही, हजारो पोरांच्या स्पर्धा परीक्षेच्या पासून वंचित ठेवणारे तुम्ही आणि मागील 2 वर्षात अनुसूचित जातीला मागे नेणारे तुम्ही, तुम्हाला आंबेडकर जनतेचा सत्कार द्यावा वाटतो याचे लोकांना आश्चर्य वाटते. सत्कार करणारे बिचारे आपल्या स्वतःपोटी तुमचा सत्कार करता येते, पण तुम्हाला मात्र तुमच्या 2 वर्षातल्या वागण्याचं ना खेद ना खत. अजूनही वेळ गेलेली नाही. अनुसूचित जाती व नवबौद्धाच्या जनतेच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न तुम्ही सोडवले तर आम्ही बी तुमचा सत्कार करू.